ग्राउंड क्रमांक दोन नंबरवर मंडळाचे लाईनमॅन तिथे दोन्ही साईडनं चारही साईडनं उभे राहा. ग्राउंड क्रमांक दोन वरचा सामना आता लगेच काही क्षणामध्ये सुरू होत आहे. आणि दोन नंबर ग्राउंड जो ग्राउंडवर जो सामना होणार आहे तो कडाक्याचा सामना आहे. टफ टीम आहे दोन्ही पण आणि जबरदस्त सामना रंगणार आहे. तरी पण बाहेर जे कोणी बाहेर घुमत फिरत असतील त्यांनी सामना बघण्यासाठी या दोन नंबर ग्राउंडवर.
हॅलो, तसेच अंपायरनं सुद्धा बारकाईने लक्ष द्यावे. वा, खैरागड वर्सेस कवडापूर अटीतटीचा सामना आहे, तरी पंचांनी बारकाव्याने लक्ष द्यावे. ग्राउंड नंबर एक वर चालू असलेल्या सामन्यामध्ये जो कोणी संघ विजयी होईल त्यांनी आपले किट न काढता तसेच तयार राहावे.
भैया नागपूर से है, नागपूर से.
गणेश भाऊ, ते त्या समोरचे बसव थोडेसे खाली.
ए भाऊ, बसा म्हणते, दिसत नाही लेडीज. बसा खाली, बसा खाली, बसून जा.
दोन्ही ग्राउंड मध्ये दोन्ही ग्राउंड मध्ये असलेले थोडे खाली बसून जा.
बसा बसा खाली.
माग लेडीज पाहत आहे, त्यांना दिसत नाही.
हो भाऊ, खाली बसा ना. चेहरा लागत पण बाकी बसून जा.
ए पांडू, रेट घे मार ना.
आणि या मॅच मध्ये जो संघ विजयी होईल, कृपया त्या संघाने ग्राउंडवरती थांबायचं आहे फायनल खेळण्यासाठी. कृपया खेळाडूंनी लक्ष द्या. दोन्ही मॅच मध्ये जो संघ विजयी होईल त्या संघाने ग्राउंडवरच थांबायचं आहे. गडबड करू नका, अंपायरचा निर्णय हा अंतिम राहील. खेळाडूंनी कृपया गडबड नका करू, पंचांना निर्णय देतील.
ग्राउंड नंबर एक वर जो सामना झालेला आहे, मी दोन्ही संघाचे अभिनंदन करतो यासाठी की अत्यंत संयमाने आतापर्यंतचा खेळ यांनी खेळलेला आहे. आजच्या या टुर्नामेंटमध्ये कोणताही संघ या पद्धतीनं प्रेमाने सहकार्याने खेळ खेळलेला नाही, म्हणून मंडळातर्फे मी त्यांना धन्यवाद देतो की अतिशय चांगला खेळ खेळून आपला जो विजय आहे तो त्यांनी मिळवलेला आहे. कृपया मध्ये उभे राहू नका, बाजूला व्हा. विजयी झालेल्या संघाने कृपया ग्राउंडमध्येच राहा. स्कोर स्कोर शीट घेऊन या. ग्राउंड नंबर एक मध्ये जो संघ विजयी झालेला असेल कृपया त्यांनी ग्राउंड मध्ये हजर राहा. अवघ्या पाच मिनिटामध्ये ग्राउंड नंबर एक वर फायनल होणार आहे. ग्राउंड नंबर एक तयार करा. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ग्राउंड नंबर एक तयार करा.
दोन्ही ग्राउंडच्या मधामध्ये असलेले प्रेक्षक थोडे खाली बसा, माग बाया पाहत आहे बरं कबड्डी. खाली बसा दोन्ही ग्राउंडच्या मधामध्ये असलेले प्रेक्षक. कृपया करून गावातील महिला मंडळ बघत आहे, तुमच्या मागे आहे, कार्यक्रम बघत आहे, ते थोडं बसून जा कृपया करून, विनंती आहे मंडळाची. आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एक नंबर ग्राउंड थोडं सजवून घ्या, रेखांकन करा.
ग्राउंड क्रमांक एक नंबरवर झालेल्या सामन्यामध्ये फुकेश्वर न्यू न्यू न्यूतन क्रीडा मंडळ फुकेश्वर हा विजयी झालेला आहे. आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ग्राउंड क्रमांक एक वर रेखांकन करा पटकन. हा दोन नंबर ग्राउंडचा सामना संपताच लगेच सामना सुरू करायचा आहे. कृपया करून मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लवकर रेखांकन करा. रुपेशजी साहेब स्टेजवर या. मामाजी इकडे या पहिलं, मग पाहिजा. ओ रुपेशजी मामाजी,
चला.
हा दोन नंबर ग्राउंडवर चुना मारा रे. ओय मंडळाचे कार्यकर्ते, एवढी थंडी लागू राहिली का तुले? शाल पांघरून आहे, घे पटकन. अरे पोट्टे पाय ना, लागेल तेवढे पोट्टे इथं आहे ना आपले. ए मंडळाचे कार्यकर्ते कुठे गेले रे? या पटकन.
हा. अरे बापरे, कोण दाबला का पाय? हे घ्या घ्या रे वरतो. हा होय ना.
नितीन भाऊ बालपांडे स्टेजवर या, स्थान ग्रहण करा आपलं इकडं. राजेश भाऊ.
ड्रोन ड्रोन आणल्यासारखा दिसते. हा, थोडा मोबाईल आपल्याला काय आयफोन घ्यायला लागते. काय म्हणते? आयफोन घ्यायच लागते. आयफोन शिवाय हे नाही पर्याय.
कॅमेरा काढला ना.
पंचाचा निर्णय अंतिम राहील. कोणीही वाद घालू नका टीम मध्ये.
तरी चांगली आहे ना क्लॅरिटी.
थोडं गावात येत नाही. चार रुपये पडले ना.
पूर्णच्या पूर्णच रेडर तिकडच रेड मारते.
दीपक भाऊ गोंडे, ग्राउंड कडे लक्ष ठेव, मग पाहू कबड्डी. ग्राउंड क्रमांक दोन मध्ये होत असलेल्या सामन्यामध्ये शेवटचे पाच मिनिटं राहिलेले आहे. विश्वशक्ती क्रीडा मंडळ कवडापूर वर्सेस क्रीडा मंडळ खैरागड. ग्राउंड क्रमांक दोन वर चालू असलेला सामना, शेवटचे पाच मिनिटं राहिले आहे. बाहेर गावून आलेले सर्व दुकानदारांनी आपल्या दुकानासमोरचा कचरा स्वतः सोबत घेऊन जावं अशी सर्वांना विनंती आहे. आपलं गाव स्वच्छतेच्या वाटेकडे आहे, तरी पण स्वच्छ ठेवा सर्व दुकानदारांनी, बाहेर गावून आलेल्या दुकानदारांनी.
आपल्या टीम मध्ये सगळे बद्दल लोक होते. हो, एम टी तर खूपच होते.
भाऊ, थोडं साईडले होऊन जा. एक नंबर ग्राउंड आपण रेखांकन करत आहे, तरी पण थोडं साईडले व्हा, जागा सोडा.
टाका पाणी.
एक नंबर ग्राउंडचं रेखांकन चालू आहे, थोडं साईडनं वजा. मधातल्या दोन्ही ग्राउंडच्या मधात असलेले प्रेक्षक. न्यूतन क्रीडा मंडळ फुकेश्वर, तुम्ही आपली टीम तयार ठेवा. हा सामना दोन नंबर ग्राउंडचा सामना संपत आलेला आहे, तरी पण आपली टीम तयार ठेवा.
काका, एका दमान समोरून नको उठा.
दोन नंबर ग्राउंडचा ग्राउंडवरचा सामना संपलेला आहे. ग्राउंड क्रमांक एक वर होणारा सामना हे न्यूतन क्रीडा मंडळ फुकेश्वर.